आणि डबडबून गेले डोळे तर समजून घे अजून आपलं माणूसपण मेलं नाही. ऐकून कुणाची विराणी डबडब डबडबून गेले डोळे तर समजून घे अजून आपलं माणूसपण मेलं नाही. अश्रू म्हणजे माणुसकीचा झरा असतो.
चक्कर यायलेत का रे?
हा माणुसकीचा झरा आपल्या अंतःकरणात कायम प्रवाहित राहो अशी प्रार्थना करणारी एक छोटी कविता. शहरात आलो आपण, नोकऱ्या लागल्या, बंगले बांधले, गाड्या घेतल्या, रानं घेतले आणि खूप साऱ्या गोष्टी हातून सुटून गेल्या. त्याची ही कविता की मया पातळ करू नकोस गावाकडे येत जा, की मया पातळ करू नकोस गावाकडे येत जा, कधी मधी मायबापाला तुझ्या घरी नेत जा.
दे, मी जाऊन येतो पटकन. सर.
की मया पातळ करू नकोस गावाकडे येत जा, कधी मधी मायबापाला तुझ्या घरी नेत जा. तुझे लेकर बाळ बायको तुझं जग सुखात ठेव, अरे भावा बहिणीला बोलताना साखर थोडी मुखात ठेव. की तुझे लेकर बाळ बायको तुझं जग सुखात ठेव, अरे भावा बहिणीला बोलताना साखर थोडी मुखात ठेव. त्यानं शाळा शिकवली र सावकाराचं ऋण काढून, की त्यानंच शाळा शिकवली र सावकाराचं ऋण काढून, कांदा तुला चारला होता कुपाटीतलं मोहोळ झाडून, छपरी झडली माळवत पडलं खंगून गेली तुझी माय. की छपरी झडली माळवात पडलं खंगून गेली तुझी माय. पडून राहते हलत नाही बापाचा बी लंगडा पाय, आणि महालोक साहेब हाय घोकत राहते म्हातार. की महालोक साहेब हाय घोकत राहते म्हातार, दारी अंगणी झंझऱ्या देत खोकत राहते म्हातार. कधीच तुला आठवण कशी येत नाही गावाची, की कधीच तुला आठवण कशी येत नाही गावाची. शाळा नदी डोंगर जत्रा सुरपाट्याच्या डावाची. अरे कधीच तुला आठवण कशी येत नाही गावाची, शाळा नदी डोंगर जत्रा सुरपाट्याच्या डावाची. भलते सलते वाईट बघते शान शोक सोडून दे, की भलते सलते वाईट बघते शान शोक सोडून दे. आपला गाव आपली माणसं आपुलकीनं जोडून घे आणि तुझ्या शहरी गरजांमधून दहा पाच साठवत जा, की तुझ्या शहरी गरजांमधून दहा पाच साठवत जा. दरमहा अर्धी कोर भाकर गावी पाठवत जा, दरमहा अर्धी कोर भाकर गावी पाठवत जा. धन्यवाद.